नमस्कार मंडळी, Shailesh Salvi Vlog या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तुम्हाला एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे. तर रेसिपी अशी आहे की गावरान पद्धतीमध्ये कोळंबी रस्सा कसा बनवतात हे व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला फटाफट जाऊया किचनमध्ये आणि पाहूया काय तयारी केली आहे ती. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. पाहू पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे कोलंबी साफ करून घ्यायची आहे आणि कोलंबी साफ झाल्यानंतर त्याला आपण हळद आणि लिंबू लावून घ्यायचं आहे. पाहू शकता आम्ही हळद आणि लिंबू लावून घेतलेला आहे. आणि आता विचारूया कोलंबी रस्सा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार, आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे कोलंबी रस्सा बनवण्यासाठी, तर सविस्तर आम्हाला सांगा.
आजची रेसिपी आहे कोळंबी रस्सा. त्यासाठी आम्ही इथे पाव किलो कोळंबी घेतलेली आहे आणि इथे हिरवं वाटण केलेलं आहे. हिरवं वाटणमध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, ओलं खोबरं. त्याच्यानंतर आम्ही सुकं खो सुकं वाटण केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही त्या वाटणामध्ये भाजलेलं खोबरं सुकं आणि कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे पाहू शकता अद्रक लसूणची पेस्ट आहे. आता कढईमध्ये तेल टाकलं, तेल आपलं तापले आहे बऱ्यापैकी. आता आपण कढीपत्ता टाकूया. त्याच्यामध्ये आपलं हे ओलं वाटण, त्यानंतर सुकं वाटण, भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण आहे हे, ते थोडंसं टाकलं आहे.
आपण टाकणार आहोत हिंग. हा बघा हिंग टाकला आहे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकतोय. हे बघा लाल मिरची पावडर आहे. त्यानंतर हळद टाकणार आहोत. हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर धनिया पावडर, धनिया पावडर बी टाकलेली आहे. ही बघा. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत गरम मसाला. हे बघा गरम मसाला पण टाकलेला आहे आणि चांगल्या प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. हे बघा एक जीव झाला पाहिजे असे चांगल्या प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे ग्रेव्ही तयार झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता ग्रेव्ही तयार झालेली आहे. हे बघा, हे बघा आता आपण टाकणार आहोत कोलंबी, पाहू शकता. आणि कोलंबी आपण कढईमध्ये टाकलेली आहे. हे बघा पाहू शकता. आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे ग्रेव्हीमध्ये. हे बघा आणि ग्रेव्हीमध्ये मिक्स करून झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकलेलं आहे, पाहू शकता. अशा प्रकारे कोलंबीचा रसा तयार झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता. एकदम कलर पण आलेला आहे, पाहू शकता. मस्त असा झणझणीत कोलंबी रसा झालेला आहे तयार, पाहू शकता. आणि व्हिडिओ आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. हे बघा मीठ टाकलेलं आहे, पाहू शकता. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण कोकम टाकणार आहोत. हे बघा कोकम टाकला, पाहू शकता. हे बघा आणि फायनली आपला कोलंबी रसा तयार झालेला आहे. हे बघा पाहू शकता. फायनली आपला खायला या मित्रांनो कोलंबी रसा.